पावसाळा म्हणजे फक्त पाऊस, गारवा आणि हिरवळ नाही, तर तो आहे एक रानभाज्यांचा सण. कोकणातील मातीत उगम पावणाऱ्या अळूच्या रानभाजीचे तयार होणारे फदफदे हे एक पारंपरिक आणि स्वयंपूर्ण जेवण आहे. त्यातल्या खमंग फोडणीमुळे आणि शिजवण्याच्या पद्धतीमुळे ती अतिशय चवदार लागते. खमंग आणि पोषणमूल्यांनी भरलेले अळूचे फदफदे आणि ऋषीपंचमी हे एक पारंपरिक नातं आहे. नमस्कार, Dipti's Cooking Delightमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अळूचे फदफदे. चला पाहूयात त्यासाठी लागणारे साहित्य. कोवळी अळूची पाने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आणि त्याला असलेली खाज जाण्यासाठी कोमट पाण्यातून काढून घेतली. कुकरमध्ये थोडे पाणी घालून त्यात चिरलेला अळू आणि 2 तास भिजवलेले कच्चे शेंगदाणे घालून 3 शिट्या काढून घेतल्या. वाटणासाठी ओले खोबरे, मिरची, लसूण आणि भाजी दाटसर होण्यासाठी वाटणात थोडे डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत आणि फोडणीसाठी कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच चिंचेचा कोळही आपण घेतला आहे, त्यामुळे भाजीची तुरट चव आणि खवखव निघून जाते. वाटणासाठीचे सर्व साहित्य मिक्सरमधून वाटून घेतलेले आहे आणि कुकरमध्ये शिजलेले अळू मॅशरने मॅश करून घेतले. कढईमध्ये मोहरी, जिरे, हिंगाची फोडणी देऊन त्यात कांदा गुलाबी रंगावर परतून घेतला. त्यात हळद, धनेपूड, लाल तिखट आणि तयार वाटण घालून त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतले. नंतर त्यात मॅश केलेले अळू आणि चिंचेचा कोळ घालून 5 मिनिटं वाफवून घेतले आणि चवीनुसार मीठ घालून गरम पाणी ओतून एक उकळी काढून घेतली. इथे दाटसर असे अळूचे फदफदे तयार आहे. अशा प्रकारे नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.